लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
शाळांना सुट्टी असल्यानं तसेच उन्हाळ्यामुळे प्रवाशांनी सध्या सिटीलिंककडे पाठ फिरवली आहे. त्यामुळे उत्पन्न वाढीसाठी सिटीलिंकनं अन्य स्रोतची चाचपणी सुरू केली. त्यात राज्य परिवहन महामंडळाच्या धर्तीवर सिटीलिंकच्या बसेसमधून पार्सल सेवा सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आला. यासाठी स्वतंत्र एजन्सी नियुक्त केली जाणार असून लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता संपुष्टात आल्यानंतर निविदा प्रक्रिया राबवली जाणार असल्याची माहिती सिटीलिंकचे महाव्यवस्थापक बाजीराव माळी यांनी दिली आहे. सिटीलिंक बस सेवा नाशिककरांच्या पसंतीस उतरती आहे. प्रवाशांचा चांगला प्रतिसाद मिळतो आहे. दुसरीकडे महापालिकेसाठी ही बस सेवा पांढरा हत्ती ठरली आहे. सिटीलिंकचा तोटा दिवसेंदिवस वाढतच चाललेला असून तो 100 कोटीच्या पार गेलेला आहे. दुसरीकडे उन्हाळ्यात प्रवासी वाढण्याऐवजी घटले आहे. शाळा महाविद्यालयांना सुट्ट्या असल्यामुळे विद्यार्थ्यांची संख्या कमी झाली आहे. त्यामुळे हा तोटा कमी करण्यासाठी सिटीलिंकनं प्रयत्न सुरू केले आहेत. त्याचाच एक भाग म्हणून सिटीलिंकच्या बस थांब्यावर जाहिरातीच्या माध्यमातून उत्पन्न मिळवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. मात्र त्यात अपेक्षित यश आलेलं नसल्यानं आता उत्पन्न वाढीसाठी पार्सल सेवा सुरू करण्याचा निर्णय सिटीलिंकनं घेतला. सिटीलिंकच्या बसेस पिंपळगाव, निफाड, सिन्नर, त्र्यंबकेश्वर, दिंडोरीपर्यंत धावतात. त्यामुळे या भागात पार्सल सेवा सुरू केली जाणार असून त्याचे दर ठरवण्याचे काम सुरू आहे. या सेवेसाठी स्वतंत्र एजन्सी नियुक्त केली जाते. त्यासाठी निविदा प्रक्रिया राबवण्यात येणार असून आचारसंहितेनंतरच या निविदा प्रक्रियेला मुहूर्त लागू शकणार आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.